शहरामधील निगडी परिसरात मास्क घालून आणि हातात धारदार चाकू घेऊन फिरणाऱ्या व्यक्तीमुळे संपूर्ण परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या व्यक्तीचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या जोरदार व्हायरल होताना दिसत आहे. यामुळे नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. काहींनी या मास्कमॅनला जोकरच्या रूपात संबोधले आणि पोलीस प्रशासनाकडे तातडीने कारवाईची मागणी केली. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. हे प्रकरण निगडीतील एच पी पेट्रोल पंप आणि ब्रह्मा हॉटेलजवळ घडले. भर दिवसा नागरिक आणि वाहन चालकांमध्ये वर्दळ असताना एका व्यक्तीने चेहऱ्यावर क्लाउन मास्क घातला आणि हातात धारदार चाकू घेऊन रस्त्यावर फिरला. त्याचा हा व्हिडिओ पटकन व्हायरल झाला आणि परिसरात अचानक दहशतीचे वातावरण पसरले. याबाबत मिळालेल्या माहितीवरून निगडी पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले. मास्कमॅनची ओळख पटली. मच्छिंद्र नारायण नवधीरे, वय अडुसष्ट वर्षे, रहिवासी आकुर्डी गावठाण. ते भंगार वेचक, कचरा वेचक म्हणून काम करतात आणि ते कचऱ्यांच्या पोत्यामधून भंगार काढण्यासाठी चाकू वापरतात. मानसिक स्थितीमुळे ते अशा प्रकारे वागत असल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी नागरिकांना धीर देत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी.